फ्रेंड्स, तर मी Kukuahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही अक्काच्या इकडे चाललेलो आहे. तर चला बघूया अक्काची अरेंजमेंट कशी वगैरे झालेली आहे. तर आज आम्हाला पाहुणचार आहे, तर चला बघूया.
उरातील धीर उसळून धावे अरी मारण्याला, मराठा म्हणावे अशा वाघाला.
हे बघ, छान बनवलं ना हे.
लोक थांबलेले आहे कॅम्पमध्ये मच्छी वगैरे घ्यायला. तर आज अक्काची इथं आम्हाला पाहुणचार आहे. आता गेल्याबरोबर आता लय भूक लागलेली आहे, आता डायरेक्ट जेवण करायचं आहे. आणि अक्काची अरेंजमेंट वगैरे कशी झालेली आहे तर तो ब्लॉग तर काही मी काढू नाही शकली. तर आता अक्काचं घर वगैरे बघू कसं काय सामान वगैरे लावलेलं आहे. तर चला. हे बघा, रस्त्याने खूप अंधार होता. आणि हे बघा, हे आर्मी एरिया आहे.
दादा, तसं नको काढू.
हे बघा, हा पूर्ण आर्मी एरिया आहे. आणि हे बघा, रस्त्याने खूप सुनसान होतं, खूप अंधार होता, कारण की खूप दूर आहे अक्काचं घर. आणि हे बघा, अक्काचा रस्ता आला. अक्का म्हणजे माझी ननद, सर्वात मोठी ननद. आणि हे बघा, हे घर आलेलं आहे. आणि हे बघा, हॉलमध्ये अक्काने सोफे वगैरे लावलेले आहे. आणि नन्नू लागलेली आहे कामाला. आल्या आल्या काम सुरू केलं तिने. आणि हे बघा, अक्का मासे बनवते आमच्यासाठी, साफ करते. याच्यामध्ये चिकन बिर्याणी बनवलेली आहे. हे बघा, भांडे वगैरे पण मस्त लावलेले आहे अक्काने. साफसफाई वगैरे करायला, सामान वगैरे लावायला आम्ही चालवतो, पण तो ब्लॉग काही मी काढू नाही शकली. आणि हे बघा, हा बेडरूम. आणि हे बघा बॅक साईड, ताई आणि साक्षी वगैरे तिथं बाहेर फिरताय. खूप छान शांत वाटत होतं, त्याच्यामुळं ते दोघीही बाहेर फिरत होते. हे बघा, खूप शांत एरिया आहे. आणि हे बघा, लाजू आणि लाजूच्या मम्मीची मस्ती. दोघं जण बघा किती हे करतात.
तो तो ठेवते.
ठेव, ठेव. छी, फेक, फेक. खाऊन ठेवते थोडंसं वहिनी. फेक खाली. छी, गंधू येते. फेक खाली. खोकला येईल ना.
हे बघा, एक अंगूर फोडून ठेवते आणि दुसरी खातीये.
काय पाहिजे माझ्याकडे? आंघोळ मस्त दे इकडं. दे इकडे ते. आणि लवकर हे पण दे, उचल हे. दे इकडं. हे पण उचल. खाऊ नको.
ओली का ओ my ग म्हणत मारा ना. अरा रा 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 अरा रा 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 रा. काय करू काय नाही, काय
मारू, रडू, चिडू,
काय करू?
कशालाच हात लावू नको. Fold your hand, fold your hand. अरे हसू नको. ते गच्छायपणा करायला द्या, नसता गच्छायपणा करायला द्या.
हसते घालत लगालत.
नाजो, काय झालं? काय केलं दीदी? काय केलं दीदी? काय केलं चाचीनी? काय केलं?
लागते का?
काय केलं? खोड
हाय. कसं वाटलं आजचं रॅक करून?
असं वाटलंय का मी लग्नाच्या आधी जे काम करायचो, मला तशी फिलिंग आलेली आहे आता. खूप जाम झाले.
मग आता लवकर घरी यावा आणि घरी येऊन डायरेक्ट झोपून घ्यावा.
डायरेक्ट झोपून घेणार आहे.
ओके. आणि हे बघा, दोन्ही पण भाऊ हे दोघं डिस्कस करताय रॅकबद्दल. आणि लाजूची मस्ती चालली होती, तिच्या पप्पाला खांद्यावर उचलून घ्यायची.
पडशील ना लाजो.
आणि आता तिला माझ्या जवळ यायचं आहे गाडीमध्ये, पण दरवाजा लॉक आहे. आणि तिला कुत्रे पण दिसलेले आहेत, तिला त्यांच्याकडे पण जायचं आहे आणि माझ्याकडे पण यायचं आहे.
यायचं तुला? हा, चल ये, ये.
आणि हे बघा, आता आम्ही चाललोय घरी. आणि हे बघा, घराजवळ पोचलेलो आहे. त्या खुशीमध्ये प्रशिक, नन्नू आणि लाजो हे तिघेही नाचता आहेत.
चला.
आणि हे बघा, आउटरो लाजो देणार आहे. तर ती बोलती आहे की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगला. ती अशी बोलतीये सर्वांना. तर good night, bye, sweet dream.